मी स्वतः कॅमेरा घेऊन संकासुराच्या मागे धावणार आहे.
काय काय शूटिंग चालू आहे? शुभम कुठे? शुभम.
Run. Run. Run.
Oh my God, धावलो धावलो.
काय फिटनेस आहे रविता.
हा.
फिटनेस आहे रविताला अजून हा?
आता तुमच्यासाठी इथपर्यंत लांब आलोय की नाही, तर तुम्हाला काय करता, व्हिडिओला लाईक करता, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करा. मी सांगणार नाही सबस्क्राईब, तुम्हाला व्हिडिओ आवडणार ना तरच तुम्ही सबस्क्राईब करा. सो एवढ्या बॅग इथे आपल्या रेडी आहेत, 1 2 3 4. आणि आपण निघतोय कुठे, थोडाच वेळ थांबा, तुम्हाला सांगतो. ॲक्च्युली तुम्हाला माहिती आहे का, हा ना एकदम अनप्लान आहे. आम्हाला माहिती नाही आहे की आम्ही खरोखर चाललोय कुठे, कोकणामध्ये. आयुष्यपत मागच्या काहीतरी सुट्टी होती ना तेव्हाच आम्ही जाणार होतो. आता ॲक्च्युली मला माहिती नाही की किती दिवस तिथे शिमगा असतो, पण अजून आहे असं मला ऐकण्यात आलेलं आहे. तर आता आपण कोकणात चाललोच आहे, तर मग तिथे आपण नुसता शिमगा नाही तर आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी करणार आहोत. आपल्या आता 3 दिवसाची कंटिन्यू सुट्टी आहे आणि मी मला वाटतं 2-2.5 वर्षानंतर पुन्हा एकदा कोकणात चाललोच आहे. तर बोललो ना आपण तिकडच्या बाकीचे जे पण काही गोष्टी आहेत ना त्या आपण ह्या ब्लॉगमध्ये कव्हर करणार. म्हणजे ह्याचे ना कमसे कम 1 2 3 4 तरी मी पार्ट बनवेन. त्यामुळे तुम्हाला काय करता माहिती आहे काय, हा ब्लॉग आहे ना व्यवस्थित शांतपणे आपल्या फॅमिलीसोबत सर्वांना, मम्मी पप्पा आजी आजोबा जेवढे कोण असेल ना सर्वांना घेऊन बसा आणि ह्या ब्लॉगचा एन्जॉय करा. आपल्या ब्लॉग चॅनलचे आपण जे पोल टाकतो त्या पोलला पण तुम्ही चांगला रिस्पॉन्स दिला, त्यासाठी thank you so much. आणि त्याचसाठी मी तुमच्यासाठी निघालो आहे कोकणात शिमग्यासाठी आणि काही तिकडचे स्पॉट जे आहेत ते एक्सप्लोर करण्यासाठी. तर आता वाजले सकाळचे 6:30 झाले. आपण काय करूया नाही का, फटाफट निघूया, जास्त वेळ घालूया नको. ही आहे आपली गाडी, ह्यानी आपण जाणार आहे कोकणामध्ये. तर आता तुम्ही गाडी तर पहिली, आता आपण बघूया आपल्यासोबत कोण कोण आहे. तर मित्रांनो गाडी रेडी आहे, बॅग रेडी आहे, कॅमेरा रेडी आहेत आणि मी सुद्धा रेडी आहे. मी तुम्हाला दाखवतो आपल्यासोबत कोण कोण येतो. तर फायनली आपल्यासोबत आला आहे प्रकाश. सो प्रकाश आहे आपल्यासोबत, तिकडे आहे प्रतीक आहे आणि इथे आहे सूर्य आहे. तर ही आहे आपली गाडी, हा आहे प्रतीक आणि सूर्या मनोरंजन कट्टा. निघायचं?
हा निघायचं, चला.
चलो चला बसा, चला निघूया. गणपती बाप्पा मोरया. अंधेरीवरून डायरेक्ट आपण पनवेलच्या पुढे आलोय. पनवेलच्या पुढे एक हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आपण आहे ना सकाळी बसलोय नाश्ता करायला, कारण की घरातून काहीच खाऊन नाही निघालो. इथे गेलं तर ना मला ना एकच फक्त गोष्टीचं टेन्शन होतं, ते म्हणजे पप्पांचं, की पप्पा आता कसं घरी एकटे आहेत. पण हे ह्या शूटसाठी, ह्या ब्लॉगच्या सिरीजसाठी मी घरात कसं मॅनेज केलं ते माझं मलाच माहिती. सो ह्या सर्व गोष्टी असतात ना, त्यामुळे ना मला ब्लॉगला कुठे जाता येत नाही बाहेर. पण ह्या वेळेला मी कसं कसं ॲडजस्ट करून टाका की तुमचा पोलचा रिस्पॉन्स पण तेवढाच होता. सो त्यासाठी मी ह्या वेळेला काही हे नाही केलंय, ॲडजस्ट केलं सर्व गोष्टी आणि फायनली मी पोहोचलोय. म्हणजे पोहोचलोय म्हणजे प्रवास चालू आहे. हा बघा, बोलता बोलता आपला नाश्ता पण आला आणि आपला नाश्ता हा एकच, सो मस्त 2 वडे पावे आणि इथे मस्तपैकी आहे ग्रीन चटणी.
Moments
Actually मगापासून ना एक जोक घडतोय, काय माहितीये काय, आम्ही ना पनवेलच्या इथून आहे ना निघालो तर आम्हाला ना एकदम मस्तपैकी चकाचक असा रोड भेटला आम्हाला, कुठेच काही असा खड्डा वगैरे नाही, एकदम क्लीन रोड भेटला. आणि मी ना येऊन जाऊन ना रस्त्याची तारीफ करत होतो, रस्त्याची तारीफ करत होतो. पण जेव्हा पण रस्त्याची तारीफ केली, पेण नाक्यापर्यंत पोहोचलो आणि जो ब्रिज लागतो ना वरती, तिथे एवढी ट्रॅफिक भेटली, एवढी ट्रॅफिक भेटली, तर शेवटी गाडीतनं उतरलो खाली आणि बघितलं तिथे आजूबाजूवाल्यांना विचारलं आणि मग आम्ही एकदा शेवटी शॉर्टकट मारलाय आता. म्हणजे कुठला रे आपला?
रामवाडी, पेण.
हा, पेणवरनं आम्ही पेण नाक्यावरनं लेफ्ट मारला आणि रामवाडीच्या इथे म्हणजे आम्ही असं कुठेतरी निघणार आहे.
200 मीटर.
तर हा रस्ता बघा काय मस्त आहे, सुसाट एकदम. आणि आता हा राईट आलाय, तर आपण त्यात राईट मारूया, बघूया आता हा रस्ता आपल्याला कुठपर्यंत घेऊन जातोय. आणि होप लवकरात लवकर जायचं आपल्याला. बघा मित्रांनो, जर ना तुम्ही कुठे पण प्रवास करत असेल ना, तर तिकडे ना जर तुम्हाला असं कधी ट्रॅफिक वगैरे असं कधी जाम दिसलं ना, कधी असा कुठला प्रॉब्लेम आला ना, तर काय करायचं, एकच काम करायचं, तिकडे जे स्थानिक लोक राहतात ना त्यांना विचारायचं इकडे कुठे शॉर्टकट वगैरे आहे किंवा काय. जसं आम्ही गेलो, सो आमचा किती वेळ वाचला बघा तुम्ही. त्या ब्रिजवर इतकी ट्रॅफिक होती, इतकी ट्रॅफिक होती आणि आम्हाला त्या गावाले काकांनी मस्तपैकी एक शॉर्टकट सांगितला, म्हणजे पेणच्या इथून लेफ्ट मारून ते रामवाडी वगैरे करून मग तुम्हाला पुढे रस्ता क्लिअर भेटेल. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणेच आम्ही ट्रॅफिकमधून म्हणजे आम्हाला ट्रॅफिक लागलीच नाही नंतर. आणि एकदम बघा तुम्ही आता रस्ता एकदम खाली आहे. हो, काय व्ह्यू वाटतो बघा, जबरदस्त. लाल परी, एक नाही तर दोन दोन लाल परी. वाव, आता बोलतो ना, आता खरं कोकणाचा मस्तपैकी फील आला. क्या बात आहे. लाल परी बघितली ना तर काय एकदम मन खुश होतं की म्हणजे आता खरं म्हणजे बोलतो ना, गावाला जाण्याचा, कोकणाला जाण्याचा खरा फरक आता पडला आणि खरं आता मजा सुरू झाली आहे, कारण की आपल्याला लाल परीचं दर्शन झालेलं आहे. ओ my God, कधीपासून ट्रेनची वाट बघत होतो आणि फायनली ट्रेन आली आहे, पण मालगाडी आहे, ठीक आहे.
A little later, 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 later.
काय विचारू नका, बाप रे, कंटाळा आला, अक्षरशः कंटाळा आला. एवढी ट्रॅफिक, एवढी ट्रॅफिक, बाप रे. आता तो आम्हाला पुढे रस्ता भेटला ना, तो एकदम मस्क्यासारखा रस्ता आहे. मला ऍक्च्युली माहिती नाही इकडचं, पण रस्ता एकदम मस्का होता. पण तिथे ना मानगाव साईडला ना बापरे एवढी ट्रॅफिक होती ना, काय विचारू नका, अक्षरशः ना कंटाळा आला, बोर झाला, अक्षरशः घामाच्या धारा येत होत्या. तर आता आम्ही जिथे आहोत तिथे ना कशेडी टनल झालेलं आहे. सो मी लोकांच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, ब्लॉगमध्ये पाहिलेलं आहे, तर आपण पाहणार आहोत पहिल्यांदा कशेडी टनल. चला पटापट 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 पटापट, चला चला चला, लवकर जाऊया. चलो. बोला गणपती बाप्पा.
Kashedi घाट एक नंबर बनवलाय, एक नंबर. आता ना ऍक्च्युली आम्ही एक घाट चढलोय, त्या घाटाचं नाव मी आता बघितलं इकडे, तर त्या घाटाचं नाव आहे भोस्ते घाट आहे, भोस्ते घाट असं घाटाचं नाव आहे. तर मी हा घाट आहे ना सँडी वीर म्हणजे ट्रॅव्हल ग्राम माईल आहे ना ह्याच्या चॅनलवरती पाहिलेला. आणि सँडी भाऊ फायनली मी पण दाखवतोय आपला भोस्ते घाट. हा आहे भोस्ते घाट, मस्त बनवला एकदम. इथे मध्ये बघा अशी झाडी वगैरे लावली आहे आणि आजूबाजूला मस्तपैकी कलर वगैरे केला. इथे काय झेब्राचा कलर आहे ना तसं केलं डिवायडरला. आणि इथून बघतील ना पूर्ण डीप आहे. आणि आपला सूर्या भाऊ इथे गाडी चालवतोय, सकाळपासून तोच चालवतोय गाडी. आम्हाला गाडी नाही चालवताना बाईक चालवतोय. सो घाट हा मस्त आहे ऍक्च्युली, मला खूप घाट आवडला.
ते बोलतोय दिसतंय दिसतंय आता.
येस, आपल्या कोकणाची लाल माती, लाल डोंगर, क्या बात आहे. ओ मित्रांनो, सीन बघा काय समोरच आहे, क्या बात आहे, काय वाटतंय बघा. ह्याला म्हणतात खरोखर गावाकडे जाण्याचा रस्ता, क्या बात आहे. असे रस्ते बघून जातात एकदम मनाला एकदम समाधान मिळतं ना.
अनबिलिव्हेबल वाटतो ना.
आता आम्ही ना परशुराम घाट उतरलो आणि ना परशुराम घाटाच्या ना आम्ही इथे खाली आलो ना, तर एक मस्तपैकी ना पॉईंट दिसला आम्हाला. ही एक नदी दिसली आहे आणि मस्त आहे, मस्त नदी आहे. आजूबाजूला मस्त की हिरवी झाडी वगैरे आहे. ह्या साईडला पण भरपूर म्हणजे नदी वाहत जाते. तर मला ना हा पॉईंट खूप आवडला, ही जागा खूप आवडली. तर ह्या पॉईंटचं नाव मला तर नाही माहिती आहे, जर ह्या पॉईंटचं नाव कोणाला माहीत असेल ना तुम्ही बघून घ्या आणि मला ना कमेंट करून नक्की सांगा की ह्या नदीचं नाव काय आहे ते. मस्त बघा ना, समोर ब्रिज आहे, इथे बघा अशी नारळाची झाडं वगैरे आहेत, तिथे मस्त अशी घरं वगैरे आहेत आणि इथे बघा असा डोंगर वगैरे. पावसाळ्यात तर काय जबरदस्त वाटेल ना. आपण जरा ह्या साईडला जाऊया आणि इकडून बघा असा हा व्ह्यू दिसतोय. तर ज्याला माहीत असेल ना तर त्यांनी कमेंट करून नक्की सांगा की ही कुठली नदी आहे. ज्याला माहीत असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा की ही नदी कुठली आहे, ह्या नदीचं नाव काय आहे ते. चला जाऊया आता.
Moments later.
So मित्रांनो ना, आम्ही ना सकाळी पनवेल साईडला ना नाश्ता केलेला, त्यानंतर ना आम्हाला मध्ये कुठे जेवायलाच नाही मिळालं. ॲक्च्युली आम्ही ट्रॅफिकमधून रस्ता करत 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 त्यानेच ॲक्च्युली बोर झालेलो. पण जसं आपण इथे पोहोचलो तर आपल्याला काय मस्तपैकी मिळालंय, तर आपल्याला इथे मस्तपैकी भजी मिळाली आणि चहा, त्याबरोबर ही आपली गोड आणि तिखट चटणी. सो कोकणात येऊन हा जर पदार्थ नाही मिळाला तर मग काय मिळाला? सो मस्तपैकी आमची अशी नाश्ता चालू आहे, तुम्ही पण या नाश्ता करायला. आम्ही जस्ट इकडे चहा पिण्यासाठी थांबलो आणि आम्हाला झालं आहे संकासुराचं दर्शन. मी पहिल्यांदाच बघतोय कोकणामध्ये संकासूर. संकासूर पाहिला पहिल्यांदा, फिलिंग हॅपी. फायनली संकासूर आम्हाला भेटलेला आहे. है ना पण द्या, ना पण द्या. हा.
Much later.
तर मी आता कुठे आहे माहिती आहे काय? मी आता आहे म्हणजे आम्ही मगाशीच पोहोचलो ॲक्च्युली. तर आता आम्ही आहोत गुहागरचा खालचा जो भाग आहे ना, असं काहीतरी आहे इकडे. आणि ना इथे आता जो माहोल बनणार आहे ना तो वेगळाच आहे. म्हणजे माझ्या लाईफमध्ये मी फर्स्ट टाईम हा माहोल बघणार आहे आणि ते तुम्हाला देखील दाखवणार आहे. म्हणजे आपली जी रवीची फॅमिली आहे त्यांना सुद्धा हा माहोल आपल्या ब्लॉग निमित्ताने पाहायला मिळणार आहे, मला सुद्धा पाहायला मिळणार आहे. मी स्वतः कॅमेरा घेऊन संकासुराच्या मागे धावणार आहे आणि एक एक छोट्या छोट्या गोष्टी ना तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे इकडचे खेळ वगैरे काय असतात, मला तिथलं जास्त काही माहिती नाही आहे कल्चर, पण ते कल्चर मी बघतोय ना तर मला ना आता एक्साइटमेंट सुरू झालेली आहे. सो ती एक्साइटमेंट ना तुमची देखील वाढणार आहे. फक्त तुम्हाला काय करायचं, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. आता तुमच्यासाठी इथपर्यंत लांब आलोय की नाही, तर तुम्हाला काय करता, व्हिडिओला लाईक करता, शेअर करायचं आहे, सबस्क्राईब करा. मी सांगणार नाही सबस्क्राईब, तुम्हाला व्हिडिओ आवडणार ना तरच तुम्ही सबस्क्राईब करा. पण खरोखर इकडचा माहोल यांना वेगळाच आहे. मी 3 दिवसाचं सुट्टी घेऊन आलोय ना, तर मला असं वाटतं की माझी 3 दिवसाची सुट्टी ना वर्थ आहे. मी बरं झालं इथे आलो. अचानक ज्या काही गोष्टी प्लान होतात ना त्या सक्सेसफुल होतात. इतका लेट आलो, आम्हाला इतकं ट्रॅफिक मिळालं, इतकं सर्व झालं, पण आत्ता जे मी पाहतोय, जे मी आत्ता शूट करणार आहे, जे तुम्ही बघणार आहे, तर तुम्ही आता ना जास्त वेळ तुम्हाला देणार नाही मी, तर तुम्ही आता ना डायरेक्ट पुढे बघा आता काय काय होतं ते. तर आता आपण जाऊया डायरेक्ट आतमध्ये.
प्रकाश प्रकाश प्रकाश.
धावेन थोडा तरी धावेन. थ्रिलिंग एकदम.
आम्ही
जोरात चालवली आहे. बघा मध्ये कोण आहे? आपण धावतोय संकासूरच्या मागे. जो आता थ्रिलिंग आहे ना, थ्रिलिंग ते आत्ताची मुवमेंट आहे जी कम्प्लीट थ्रिल असते. मी आलोय पहिल्यांदा आणि मी ट्राय करतोय धावण्याच्या मागे. हा जो भाऊ आहे ना, हा अनबिटेबल आहे, म्हणजे अजून एकदा पण संकासूर याला पकडलं नाहीये. तर बघूया या वर्षी काय होतंय. मागे आहे संकासूर.
गाडी आहे पुढे, गाडी आहे.
थ्रिलिंग एकदम.
थांबवलं सांगतो त्याला, थांबवलं.
आपल्याला धावायचंय संकासूरच्या मागे, पुढे ना जायचं.
नाही नाही थांब.
त्याला गाडी थांबवायला सांगा, गाडी थांबवायला सांगा. अरे इथे हातात देऊन लांबून नाही मी.
मी काय म्हणतो, यांच्या मागे कोण धावणार नसेल ना?
जाऊ शकतो.
आम्ही धावतो. थोडा वेळ, थोडा वेळ.
ते थांबा. हो, गाडी थांबवा पुढे. हे गाडी थांबव. गाडी थांबवली काय? गाडी थांबवा. हे रेकॉर्डिंग चालू आहे ना?
आहे काय शूटिंग चालू आहे?
हा, चालू आहे, चालू आहे.
शुभम कुठे? शुभम.
एवढा तरी धावलो. ओ my God, धावलो धावलो.
काय फिटनेस आहे रविता, फिटनेस आहे रविताला अजून.
हा
हा धावला.
धावलो बाबा, मुंबईला येऊन एवढं.
उरा डोंगरी तुरा आमच्या वर दिला सोन्याचा.
Thank you. तर आजचा दिवस संपला. गणपती बाप्पा मोरया. अजून ह्या आपल्या एंडची जी आपण लाईन आहे त्याला बोलायला अजून खूप टाइम आहे, कारण की ना मी आता ना ह्या ब्लॉगच्या मध्ये ना कोणातरी इंट्रोड्यूस करतोय, ते म्हणजे कोणाला माहिती आहे काय? तुमचा लाडका, माझा लाडका
नमस्कार.
संदेश. आणि हे आपले दोन युट्यूबर मित्र आहेत आणि एक शुभम.
शुभम.
तर तुमच्या दोघांचे नाव सांगा.
विनायक साळवे.
माझं नाव निलेश पडवेकर. माझ्या चॅनलचं नाव आहे मी चिपळूणकर.
शुभम साखरकर. आणि कोकण
नाही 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 नाही. तुम्हाला सगळेजण ओळखतात. सो मित्रांनो, कोकण संस्कृती म्हणजे आपल्या संदेश बरोबर माझं कालपासून बोलणं झालं आणि त्यांनी सर्व गाईड केलं आणि इकडचं सगळं दाखवलं. पण तुम्ही बोलत असतील आता इतक्या टायमानंतर का हा आला, तर हा पळापळ करत होता. तर त्याची जी पळापळ, जी धावपळ आहे, जे तुम्हाला ते सगळं जे दाखवतो, तुम्हाला त्याच्या चॅनलवरती जायचं आहे आणि त्याचा तो व्लॉग बघायचा आहे, मग तुम्हाला कळेल ती कसली पळापळ करत होता. सो मित्रांनो, यांच्याबरोबर मला खूप मजा आली. आजचा जो हा दिवस होता ना, हा माझ्यासाठी खूप म्हणजे खूप स्पेशल होता. नाही बोलणार, अजून आहे, कारण की आता आम्ही कुठे निघतोय, कुठे?
सावर्डे या गावी.
सावर्डे या गावी. तर तिकडे अजून काही वेगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता आपण निघूया कुठे? सावर्ड्याला. चला.